वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीमध्ये तपनपाडा दुधखेड शिवारामध्ये काही संशयित गांजाची शेती करत असल्याची गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा आणि वडनेर भैरव पोलिसांनी तपनपाडा दुधखेड शिवारातील इसम रवींद्र नामदेव गांगुर्डे, वय चाळीस, राहणार तपनपाडा दुधखेड, तालुका चांदवड यांच्या मालकीच्या शेत नंबर त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी या ठिकाणी छापा टाकला. या छाप्यामध्ये दोनशे पंधरा किलो वजनाची पासष्ट गांजाची झाडे अशी बारा लाख त्र्याण्णव हजार साठ रुपयांचा अवैध साठा जप्त करण्यात आला होता. यातील रवींद्र गांगुर्डे हा त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये टोमॅटोच्या लागवडीमध्ये गांजाच्या झाडांची बेकायदेशीररित्या लागवड करून विक्री करण्याच्या उद्देशाने जोपासना करताना मिळून आला. त्याच्याविरुद्ध वडनेर भैरव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यातील आरोपीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, वडनेरचे दिनकर मुंडे, प्रकाश जाधव आणि नवनाथ सानप, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सतीश जगताप यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.